लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू असून डबल हप्ता आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. आता सर्वांच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये या ठिकाणी जमा झाले असून आता ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेच्या हप्त्याचे 830 रुपये म्हणजेच की एकूण 2330 रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. लक्षपूर्वक पाहत चला, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी पुन्हा एकदा अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झाल्यानंतर आता लगेच तुमच्या देखील बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेच्या हप्त्याचे 830 रुपये म्हणजेच की टोटल 2330 रुपये आता तुमच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. पुन्हा एकदा सांगत आहे, जुलै महिन्याचा 13वा हप्ता आता सर्वांच्या बँक खात्यावरती जमा झाला आहे. म्हणजेच की जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले असून आता ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेच्या हप्त्याचे 830 रुपये म्हणजेच की एकूण 2330 रुपये आता तुमच्या देखील बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. जर तुम्हाला देखील आता या ठिकाणी 2330 रुपयांचा लाभ मिळवायचा असेल, हप्ता मिळवायचा असेल तर फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. आता नेमका ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता आणि गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा केला जाणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे. आता सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता म्हणजेच की जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा झाले असून आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता नेमका कधी मिळणार याकडेच लक्ष लागले आहे. लाडक्या बहिणींना आता ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याची प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. मात्र आता लाडक्या बहिणींची ही देखील प्रतीक्षा लवकरच संपणार आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती लवकरच ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा केले जाणार आहेत आणि फक्त 1500 रुपयेच नव्हे तर गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा देखील हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. आता नेमका ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा केला जाणार आहे आणि गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा ते देखील आपण पाहणार आहोत. म्हणजेच की सविस्तर अशी अपडेट पाहणार आहोत, त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. प्रत्येक महत्त्वाची अपडेट आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, पहिले आता लाडकी बहीण योजनेची पडताळणी करण्यामध्ये येणार आहे. या संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली आहे, ती आपण आता सविस्तर पाहूयात आणि त्यानंतर गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा आणि त्यानंतर ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती कधीपर्यंत जमा होईल ते देखील पुढे पाहणार आहोत. फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. तर आता यामध्ये पहिली अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आली आहे, ती म्हणजेच की आता लाडक्या बहिणींची पडताळणी केली जाणार असून आता बऱ्याच महिलांना अपात्र करण्यामध्ये येणार आहे. कोणत्या महिलांना अपात्र करण्यामध्ये येणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. म्हणजेच की प्रत्येक महत्त्वाची अपडेट या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करत आहोत, लक्षपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, मोठी बातमी, 27 लाख लाडक्या बहिणींची पडताळणी. अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन या ठिकाणी आता लाडक्या बहिणींची पडताळणी करणार आहेत. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. आता जवळपास म्हणजेच की साधारणतः 27 लाख महिलांच्या घरोघरी जाऊन या ठिकाणी आता पडताळणी केली जाणार आहे. लाडकी बहीण योजनेमधून आतापर्यंत या ठिकाणी 42 लाख महिला अपात्र झाल्या असून आता पुन्हा या ठिकाणी 26,44,000 महिलांची पडताळणी केली जाणार आहे. अंगणवाडी सेविकांकडून या ठिकाणी आता पडताळणी केली जाणार आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांसाठी महत्त्वाची बातमी आहे, लक्षपूर्वक पाहत चला. आता लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी होणार आहे. यासाठी आता घरोघरी अंगणवाडी सेविका जाऊन पडताळणी करणार आहेत. यासाठीची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये 26,34,000 महिला अपात्र ठरल्याची माहिती माहिती व तंत्रज्ञान विभागाने दिली आहे. आता सर्वांच्या याद्यांमधील महिलांची घरोघरी जाऊन पडताळणी केली जाणार आहे. प्रत्येक जिल्ह्यास या याद्या पाठवून अंगणवाडी सेविकांमार्फत पडताळणी सुरू केली जाणार असल्याची देखील माहिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये 2 कोटी 59 लाख महिलांनी अर्ज केले होते, त्यासाठी निधी देखील वर्ग करण्यामध्ये आला. विधानसभा निवडणुकीपूर्वी महिलांच्या खात्यावरती पैसे जमा करण्यामध्ये आले. मात्र आता विधानसभा निवडणुकीनंतर लाडक्या बहिणींच्या अर्जांची पडताळणी सुरू केली, त्यातूनही अनेक महिला बाद झाल्या. परंतु आता पुन्हा 26,44,000 महिला अपात्र असल्याची माहिती आदितीताई तटकरे यांनी दिली असून आता या महिलांची पडताळणी केली जाणार आहे.
या योजनेमध्ये ज्या महिलांनी निकषाबाहेर जाऊन लाभ घेतला आहे अशा महिलांची या ठिकाणी पडताळणी केली जाणार असल्याची देखील माहिती समोर आली आहे. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत सुद्धा ना, म्हणजेच की बसत नसताना सुद्धा ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आहे अशा महिलांना अपात्र करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे. पुन्हा एकदा सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. लाडकी बहीण योजनेमधून आतापर्यंत एकूण 42 लाख महिला या ठिकाणी अपात्र झाल्या असून आता पुन्हा एकदा 26,44,000 महिलांची या ठिकाणी आता पडताळणी केली जाणार असून या देखील महिलांना आता अपात्र करण्यामध्ये येणार आहे. लाडकी बहीण योजनेतील अपात्र महिलांच्या घरी जाऊन आता पडताळणी केली जाणार आहे. अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून ही आता छाननी केली जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता लाडकी बहीण योजनेची पुन्हा एकदा पडताळणी केली जाणार असून आता या ठिकाणी 26,44,000 महिलांना अपात्र करण्यामध्ये येणार आहे आणि या महिलांची आता घरोघरी जाऊन अंगणवाडी सेविकांच्या मार्फत या ठिकाणी पडताळणी केली जाणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत नाहीत अशा महिलांना अपात्र करण्याचे काम या ठिकाणी सुरू आहे. तुम्ही जर लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत असाल तर तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची या ठिकाणी गरज नाही. म्हणजेच की आता लाडकी बहीण योजनेसंदर्भातील जी अत्यंत महत्त्वाची अपडेट होती ती तर या ठिकाणी आपण सविस्तर पाहिली आहे. त्यानंतर आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा आणि ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता म्हणजेच की 14व्या हप्त्याचे 1500 रुपये कधी आणि किती वाजेपर्यंत खात्यावरती जमा होतील ते आपण आता सविस्तर पाहूया. तर आता लक्षपूर्वक पाहत चला, लाडक्या बहिणींना महायुती सरकारची ओवाळणी म्हणून आता सर्वांच्याच बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता म्हणजेच की 13व्या हप्त्याचे 1500 रुपये या ठिकाणी आता सर्वांच्याच बँक खात्यावरती जमा झाल्यानंतर आता ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता देखील लगेच मिळणार का याकडेच आता सर्वांचे लक्ष लागले आहे आणि त्याच संदर्भातील अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आपण पाहत आहोत. लक्षपूर्वक पाहत चला. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू आहे. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये या ठिकाणी जमा होत आहेत आणि बहुतांश लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा जमा झाला आहे. ज्या महिलांच्या बँक खात्यावरती 13वा हप्ता जमा झाला नसेल अशा देखील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती येत्या काही तासामध्ये जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा जमा होईल. म्हणजेच की जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याची प्रतीक्षा म्हणा किंवा काळजी म्हणा ही आता मिटलेली आहे. त्यानंतर आता ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता होता तो राज्यातील 2 कोटीहून अधिक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा झाला आहे. म्हणजेच की 2 कोटीहून अधिक बहिणींच्या खात्यावरती या ठिकाणी पैसे जमा झाले आहेत. त्यानंतर आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता असेल आणि गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता असेल, म्हणजेच की यांची जर बेरीज केली, लक्षपूर्वक पाहत चला, यांची जर बेरीज केली तर आता पुन्हा एकदा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती साधारणतः 2330 रुपयांची रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. यामध्ये ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे किती? 1500 रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेच्या हप्त्याचे 830 रुपये, म्हणजेच की एकूण 2330 रुपये अशी रक्कम ही जमा केली जाणार आहे. आता गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता कसा मिळवायचा थोडक्यामध्ये पाहूयात आणि त्यानंतर ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता कधी मिळणार ते पाहूयात. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून आता लाडक्या बहिणींना गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता हा वाटप केला जात आहे. वर्षाकाठी 3 हप्ते देण्यामध्ये येत असतात, प्रति हप्ता 830 रुपये अशा प्रकारे 3 हप्ते म्हणजेच की वर्षाकाठी 2490 रुपये अशी रक्कम ही जमा केली जात आहे. आणि त्याचाच म्हणजेच की या ठिकाणी 830 रुपयांचा हप्ता आता वाटप केला जाणार आहे पात्र असणाऱ्या लाभार्थी महिलांच्या बँक खात्यावरती, म्हणजेच की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या जे लाभार्थी म्हणजेच की मुख्यमंत्री अन्नपूर्णाच्या लाभार्थी महिलांच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. आता 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. तर लक्षपूर्वक पाहत चला, तुम्हाला जर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून गॅस सिलेंडरचा 830 रुपयांचा हप्ता जर मिळवायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी तुम्ही ज्याप्रमाणे अर्ज केला आहे त्याचप्रमाणे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज केल्यानंतर तुम्ही जर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या निकषामध्ये बसत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला पात्र केले जाईल आणि या ठिकाणी गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा केला जाईल. त्याचबरोबर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या लाभासाठी तुम्ही तहसीलमध्ये देखील जाऊन या ठिकाणी माहिती मिळवू शकता. तहसीलमध्ये गेल्यानंतर कोणते कागदपत्रे लागणार सर्व काही माहिती त्या ठिकाणी तुम्हाला सांगण्यामध्ये येईल. त्याचबरोबर अर्ज करण्यासाठी तुम्ही ई सेवा केंद्रावरती जाऊन देखील त्या ठिकाणी अर्ज करू शकता. अशा प्रकारे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून तुम्ही गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता हा मिळवू शकता. आणि सध्या ज्या महिला पात्र आहेत म्हणजेच की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये ज्या लाडक्या बहिणी म्हणा किंवा महिला पात्र असतील अशा महिलांच्या बँक खात्यावरती आता 830 रुपयांचा हप्ता जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झाली आहे. आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा हे तर सर्वांनाच माहीत झाले आहे. त्यानंतर आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झाल्यानंतर ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता कधी मिळणार ते पाहूया.
तर आता राज्यातील साधारणतः 2 कोटीहून अधिक लाडक्या बहिणींसाठी आता पुन्हा एकदा दिलासा देणारी बातमी म्हणजे आता ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता देखील लवकरच तुमच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. लक्षपूर्वक पाहत चला. पुन्हा एकदा लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी म्हणजे जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झाल्यानंतर आता ऑगस्ट महिन्याचा देखील 14वा हप्ता या ठिकाणी लवकर वाटप केला जाणार आहे आणि याचे 3 मुख्य कारणे समोर आले आहेत. लक्षपूर्वक पाहत चला. आता ऑगस्ट महिन्याचा देखील 14वा हप्ता लवकर जमा होण्याचं पहिलं महत्त्वाचं कारण कोणतं आहे? तर या ठिकाणी ऑगस्ट महिना सुरू असल्यामुळे ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता ऑगस्ट महिन्यामध्येच जारी केला जाऊ शकतो आणि त्यानुसार आता येत्या काही दिवसामध्ये साधारणतः म्हणजेच की आता लाडक्या बहिणींना प्रतीक्षा करण्याची गरज नाही. येत्या साधारणतः 5 ते या ठिकाणी 6 दिवसामध्ये लाडकी बहीण योजनेचा 14वा हप्ता हा जमा केला जाऊ शकतो. आणि याचं मुख्य पहिलं कारण कोणतं आहे? तर ऑगस्ट महिना सुरू असल्यामुळे ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता याच महिन्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. आणि समोर आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी 5 ते 6 दिवसामध्ये ऑगस्ट महिन्याचा या ठिकाणी 14वा हप्ता वाटप केला जाईल. त्यानंतर दुसरं कारण कोणतं आहे? तर आता रक्षाबंधन सण होऊन गेला आहे. लक्षपूर्वक पाहत चला. रक्षाबंधनचा सण या ठिकाणी होऊन गेला असल्यामुळे फक्त लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एकच हप्ता म्हणजेच की 13वा हप्ता जमा झाला आहे. मात्र लाडक्या बहिणींना या ठिकाणी 14व्या हप्त्याची प्रतीक्षा होती, त्यामुळे आता रक्षाबंधनचं गिफ्ट म्हणूनच राज्य सरकार या ठिकाणी ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जाहीर करू शकते. आणि त्यानंतर तिसरं कारण कोणतं आहे? तर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्यामुळे लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी 14वा हप्ता लगेच वाटप केला जाऊ शकतो. म्हणजेच की सर्व गोष्टी लक्षात घेता एकंदरीत जर पाहायला गेलं तर याच महिन्यामध्ये म्हणजेच की ऑगस्ट महिन्यातच लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता हा वाटप केला जाणार आहे. आणि समोर आलेल्या माहितीनुसार साधारणतः 5 ते 6 दिवसामध्ये लाडकी बहीण योजनेचा 14वा हप्ता हा वाटप केला जाईल. तर अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण या ठिकाणी पाहिली आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.